नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ शहरामध्ये एक वन आर के फ्लॅट घेऊन आलोय. रिसेल फ्लॅट आहे, पूर्णपणे मेंटेन असा आपला हा फ्लॅट आहे. तर तो बघायला आपण सुरू करणार आहोत. त्यापूर्वी आपला आराधना प्रॉपर्टीचं युट्यूब चॅनल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर तो सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. तर आपला वन आर केचा जो फ्लॅट आहे, चारशे पंधरा स्क्वेअर फूटचा फ्लॅट आपण बघायला सुरू करणार आहोत. आपला फ्लॅट पहिल्या मजल्यावर आहे. आपण बघतोय लॉबीचा एरिया आहे, मोठी लॉबी आपल्याला मिळते. इथून आता आपण आपल्या फ्लॅटच्या एंट्रन्स कडून आत प्रवेश करतोय. दिसेल आपल्याला पहिला आपल्याला लागतो तो आपला एक मोठा हॉल. हॉल पण प्रशस्त दिसतोय आपल्याला. इकडे आपलं टीव्ही युनिटचा पॉइंट आहे. तसंच समोरच्या बाजूला आपलं मेन डोअर. आणि हे बघितलं आपण तर व्हेंटिलेशनसाठी आपल्याला हॉलला खिडकी पण ठेवण्यात आलेली आहे. आणि ह्या बाजूला आपण जर बघितलं तर आपल्याला एक व्यवस्थित स्पेस मिळते, आपण इथे कबर्ड करू शकतो. तर हॉल बघितलाय, व्यवस्थित मोठा हॉल आहे वन आर केचा. किचन बघतोय कसं आहे ते आपल्याला दिसेल. किचनचा एरिया पण मोठा आहे. ह्या बाजूला आपण बघितलं तर आपल्याला डायनिंग एरियासाठी एक चांगली स्पेस मिळते. तसंच आपण बाकी बघितलं तर किचनचा प्लॅटफॉर्म पर एक मोठा आपल्याला मिळून जातो. समोरच आपल्याला गिझर ॲक्वागार्डचा पॉइंट आहे, तसंच रेफ्रिजरेटरचा पण पॉइंट आहे. आणि ह्या बाजूला बघितलं तर आपल्याला एक वॉशिंग मशीनसाठी पण पॉइंट ठेवलेला आहे. तर व्यवस्थित प्लॅटफॉर्म आपला किचनचा आहे. आणि ह्या बाजूला वरती बघितलं तर टॉयलेट बाथरूमच्या इथे एक स्पेस मिळते आपल्याला सामान ठेवण्यासाठी, लॉफ्ट टाईप. तर तिथून पुढे आलं की आपलं टॉयलेट बाथरूम आहे. समोरच्या बाजूला वॉश बेसिन, आतमध्ये आपलं वेस्टर्न टॉयलेट आहे. वरती गिझर पॉइंट आहे आपल्याला. पूर्णपणे मेंटेन असा हा वन आर के फ्लॅट आपल्याला बघायला मिळतोय.
तर सिंधुदुर्गातील कुडाळ शहरामध्ये असलेला आपला वन आर केचा फ्लॅट आपण बघितलाय. चारशे पंधरा स्क्वेअर फूट Built-up Area असणारा हा फ्लॅट आहे. पहिल्या मजल्यावर फ्लॅट आहे, त्याच्यामुळे आपल्याला लिफ्ट किंवा अन्य कोणतीच अडचण इथे उपल येणार नाहीये. तर या फ्लॅट पासून जवळची जर ठिकाणं म्हणालात तर आपलं कुडाळ शहर आणि बाजारपेठ अगदी आपल्याला दहा मिनिटावर उपलब्ध आहे. कुडाळ वेंगुर्ला मुख्य रस्ता अगदी आपल्याला हाकेच्या अंतरावर आहे. तसंच पिंगुळीची बाजारपेठ अगदी आपल्याला इथून पाच मिनिटावर उपलब्ध आहे. तसंच जवळच बस स्टॉप असल्यामुळे आपण व्हेकल किंवा ह्याचा जरी उपयोग नाही केला तरी बसचा आपण निश्चित उपयोग करू शकतो. तर कुडाळचं रेल्वे स्टेशन पण आपल्याला अगदी बारा ते पंधरा मिनिटावर इथून उपलब्ध आहे. तर ह्या फ्लॅटची जी फ्लॅटच्या ओनरला अपेक्षित किंमत आहे साडेतेरा लाख आहे. स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन चार्जेस हे आपल्याला सेपरेटली असणार आहेत. तर ह्या फ्लॅटची जर आपल्याला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा व्हॉट्सअपद्वारे आमच्याशी निश्चित संपर्क साधू शकता. तर हा फ्लॅट आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. धन्यवाद.